शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, पी एम किसान सन्मान योजनेचा सतरावा हप्ता दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नऊ करोड सव्वीस लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार करोड रुपये जमा करण्यात आले. मित्रांनो, तुम्ही पण पी एम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्या खात्यात पण दोन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज आला असेल. ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत मेसेज आलेला नसेल किंवा पैसे जमा झाले नसतील तर त्यांनी काळजी करण्याची गरज नाही, कारण काही बँकेचे सर्व्हर डाऊन असल्यामुळे त्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यासाठी काही वेळ लागू शकते. जर तुमचे खाते post office, Bank of Baroda किंवा एस बी आयच्या बँकेत असतील तर तुम्हाला लगेच पैसे जमा होण्याचा मेसेज येऊ शकते. त्या व्यतिरिक्त तुमचे खाते इतर बँकेत असतील तर तुमच्या खात्यात पैसे जमा होण्यास विलंब होऊ शकते. तर ही होती मित्रांनो तुमच्यासाठी आवश्यक अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. शेतकरी मित्रांनो.